मित्रांनो, आज आपण नवोदयच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा असणारा स्वाध्याय 1.2 हा काय करणार आहे, बघणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला काय करूया, सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे बघा, पुढीलपैकी शतकस्थानी 7 असणारी व भिन्न अंकापासून तयार झालेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या. या प्रश्नामध्ये 3 अटी घातलेल्या आहेत. 3 अटी कोणत्या बघा, शतकस्थानी 7 अंक असावा ही पहिली अट, दुसरा अंक भिन्न अंकापासून बनलेली असावी दुसरी अट, आणि तिसरी अट म्हणजे ती काय असावी, सर्वात मोठी असावी. म्हणजे हा काय झाला तिसरे अट त्यांची झाली. मग आता बघा, शतकस्थानी इथं अंक आहे, इथं अंक आहे, इथं आहे, इथं आहे. पुन्हा काय सांगितलंय की भिन्न अंकापासून, ही भिन्न अंकापासून बनले, ती भिन्न, ती भिन्न, ती भिन्न बनलेली आहे. आणि तिसरी अट काय सर्वात मोठी सांगितली. मग इथं 12,789, 19,782, 18,792, 19,728. मग आता यामध्ये सर्वात मोठी आपण काय काढायचं, संख्या काढायची आहे, तर पर्याय क्रमांक किती येणार, पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2 काय आहे बघा, 0, 3, 6, 7 आणि 9 या अंकाची पुनरावृत्ती न करता बनलेल्या 5 अंकी मोठ्यात मोठी कमाल संख्येमधील व लहानात लहान किमान संख्येमधील अंतर किती. मोठ्यात मोठी म्हणजे मोठीच, कमाल म्हणजे मोठी आणि किमान म्हणजे लहान. या ठिकाणी ह्यांची अट काय बघा, पुनरावृत्ती न करता, म्हणजे पुनरावृत्ती न करता कोणताही अंक काय घ्यायचा नाही, पुन्हा पुन्हा घ्यायचा नाही किंवा डबल घ्यायचा नाही. आता याच्यामध्ये पुनरावृत्ती होऊ शकते, घेऊ शकताय म्हटल्यानंतर आपण किती वेळा आपण वाढवू शकतोय. आता यांची अट आहे की पुनरावृत्ती एक अंक हा एकदाच घ्यायचा, पुन्हा घ्यायचा नाही. मग काय करायचं आहे, पुन्हा न करता 5 अंकी मोठ्यात मोठी, मोठा अंक कोणता आहे 9, 9 नंतर 7, 7 नंतर 6, 6 नंतर 3 आणि 3 नंतर 0, ही मोठ्यात मोठी 5 अंकी संख्या झाली, बरोबर. आता याच्यापासून काय करायचं आहे, लहानात लहान म्हणजे किमान किंवा लहानात लहान संख्या करायची आहे. मग 0 पहिल्यांदा घेऊ शकत नाही आपण, 0ला किंमत राहत नाही, म्हणून याच्यामधला लहान अंक 3, 0, 6, 7, 9 म्हणजे ही काय झाली, लहानात लहान झाली. आता यांच्यामधील अंतर, अंतर याचा अर्थ फरक, फरक म्हणजे वजाबाकी, या ठिकाणी लक्षात ठेवा. आता 0मधून 9 जाते का, जात नाही, म्हणून काय करायचं, इथलाच्या इथं उसना घ्यायचा. 10मधून 9 गेले उरला 1, इथलाच्या इथं परत दिला झाले 8. पुन्हा 3मधून 8 जाते का, तर नाही जात, इथलाच्या इथं उसना घेतला. 13मधून 8 गेले उरले किती 5, म्हणजे आलं किती 5. या ठिकाणी बघा आता 51, इथं पण 51 आहे, इथं पण 51 आहे. पुन्हा इथलाच्या इथं उसना दिला, झाले किती? 7. 7 झाले, परंतु 6मधून 7 जात नाही म्हणून इथला छेद उसना घेतला, झाले 16. 16मधून 7 गेले, उरले किती? 9. पुन्हा इथला इथं परत दिला, बरोबर, झाला किती? 1. 7मधून 1 गेला, उरला किती? 6. पुन्हा आजच्या इथं काय घेतला नव्हता, बरोबर. मग 9मधून 3 गेले, उरले किती? 6. म्हणजे 66,951 हे याचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 3 हे याचं. प्रश्न क्रमांक 3 काय आहे बघा, 135 आणि 153 या संख्येमधील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीतील हा फरक आहे. आता अंकांची स्थानिक किंमत ठरवत असताना 0 वाढवा आणि अंकाची दर्शनी किंमत ठरवत असताना 0 वाढवू नका. आता याच्यामध्ये 3 या अंकाची स्थानिक किंमत सांगितली, मग याच्यामध्ये 3 कुठं आहे तर इथं याची स्थानिक किंमत किती आली? 30 आली. आणि याची स्थानिक किंमत किती आली? 3 आली. फक्त किती आली? 3. इथं 0 घेण्याची काही गरज नाही. मग आता यांच्यामधील फरक सांगितला आहे, म्हणून 30 वजा 3 बरोबर किती आली? 27. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे. प्रश्न क्रमांक चौथा काय आहे बघा, 27,307 या संख्येतील 7च्या स्थानिक किमतीमध्ये किती अंतर आहे? मग आता याच्यामध्ये 2 7 दिलेले आहेत, एक तर इथं दिलेलं आहे, एक तर इथं दिलेलं आहे. दोन्हीच्या स्थानिक किमती आपण काढायला पाहिजे. मग याची स्थानिक किंमत जर आपण काढतो म्हटलं तर 1 2 3 म्हणजे 1 2 आणि 3 झालं किती? 7000. आणि याची स्थानिक किंमत काढायला असेल त्याच्या पुढं घरं नाहीत, म्हणून याची फक्त स्थानिक किंमत किती येणार आहे? 7 येणार आहे. म्हणून याच्यामध्ये काय होणार आहे? वजा होणार आहे. मग आता इथून जर समजा इथून हातचं 7 जात नाही, इथला हातच्या एक तोच घेतला, झाले 10. 10मधून 7 गेले, उरले किती? 3. इथला हातच्या इथं परत दिला, पुन्हा इथला हातच्या इथं घेतला, 10मधून 1 गेला, उरला 9. इथलाच्या इथं परत दिला, इथलाच्या एक उसना घेतला, पुन्हा 10मधून किती गेला? 1 गेला, उरले 9. इथलाच्या इथं परत दिला, 7मधून 1 गेला, उरले 6. म्हणजे 6993 उत्तर पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक पुढचा पाचवा काय आहे बघा, पहिल्या 10 विषम नैसर्गिक संख्यांची बेरीज. आता पहिल्या 10 विषम नैसर्गिक संख्यांची बेरीज म्हटल्यानंतर नैसर्गिक संख्या म्हणजे काय पहिल्यांदा समजावून घ्या आणि पूर्ण संख्या म्हणजे पहिल्यांदा काय समजावून घ्या. नैसर्गिक संख्यांची सुरुवात ही 1 पासून होते आणि शेवट अनंतापर्यंत होतो, आणि पूर्ण संख्येची सुरुवात ही शून्यापासून होते आणि शेवट हा अनंतापर्यंत किंवा सांगता येत नाही. मग याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, 10 विषम संख्येची. मग मुलं काय करतात, 10 विषम सांगितले असतात, गडबडीत पेपरमध्ये काय करून टाकतात तर 1 ते 10 मधील सम आणि विषम दोन्हीही संख्यांची काय करत असतात, ती बेरीज करत असतात. मग काय करतात, सम पण काढतात, विषम पण काढतात, आणि तिथं काय करतंय, चुकतंय आपलं उत्तर. मग तिथं कुठंतरी 75 येतंय, तो पर्याय दिलेला असतो, त्याचबरोबर कोणता तरी पर्याय काय दिलेला असतो, 75, 80, 100 अशापैकी दिलेला असतो, मग ते उत्तर चुकत असतं. आता त्यामध्ये काय होतं बघा, 1 ते 10 मधील बघा, 1 ते 1 ते 10मधील काय करायचं आहे, विषम संख्यांची बेरीज 25 येते, सम संख्यांची बेरीज 30 येते. पुन्हा 11 ते 20मध्ये विषम संख्यांची बेरीज 75 येते, सम संख्यांची बेरीज 80 येते. पुन्हा 21 ते 30मध्ये विषम संख्यांची बेरीज 125 येते, सम संख्यांची बेरीज 130 येते. अशा पद्धतीने शॉर्टकट पद्धतीने तुम्हाला शिकवलेलं असतं. मग इथे विषम सांगितलंय, मग विषम 1 ते 10मध्ये फक्त 5च संख्या आहेत. किती संख्या आहेत? 5 संख्या आहेत. आणि पुन्हा 11 ते 20मध्ये 5 आहेत, कारण सम 5 विषम 5. मग त्याच्यामध्ये याची बेरीज किती आली? विषम सांगितलंय. मग ह्या पहिल्या 5ची बेरीज किती आली? 25. आणि नंतरच्या 5ची बेरीज किती आली? 75. ह्या दोन्हींची मिळून बेरीज झाली किती तर 100. म्हणून पर्याय क्रमांक 4 ही. प्रश्न क्रमांक पुढचा काय बघा, 70 आणि 80 यामधील मूळ संख्यांची बेरीज किती? आता याच्यामध्ये मूळ संख्या 1 ते 100मध्ये मूळ संख्येचे निकष काय सांगतात की ज्या संख्यांना त्याच संख्येने निशेष भाग जातो आणि त्यांचा मसावी किती असतो? एकच असतो. दुसरी गोष्ट, त्या संख्या कधीही पाड्यामध्ये नसतात, अशा संख्या मूळ संख्या येतात. मग 1 ते 100मध्ये मूळ संख्या किती येतो तर 1 ते 100मध्ये मूळ संख्या 25 आहेत. मग 100 ते 1000च्या दरम्यान मूळ संख्या कशा ओळखायच्या तर 100 ते 1000च्या दरम्यान मूळ संख्या ओळखायच्या तर त्या कशा, त्या संख्येनं भाग घालवून बघायचं. जर त्या संख्येनं कसोट्या लावून भाग जात नसतील तर त्या संख्या काय येतात? मूळ संख्या येतात. एवढं काय करायचं लक्षात ठेवायचं. आता 1 ते 100मध्ये मूळ संख्या येतात 25, परंतु 25 काय करत नाही, 70 आणि 80मधील म्हणजे या दोन्हींच्या मध्ये आपण काढायच्या आहे. मग पहिली संख्या येणार आहे किती रे? 71, नंतर येणार आहे 73 आणि 79.
71, 73, 79,
मग यांची आपण बेरीज काढायची आहे. 9 आणि 1 10, 10 आणि 3 13, 13 3, हाच्याला आला 1, 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 21 आणि 1 22, हाच्याचा 1, म्हणजे उत्तर बेरीज किती आली?
13, 22.
यांची बेरीज सांगितली 223. म्हणून पर्याय क्रमांक 1.